धुळ्यात मंजूर दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडोर कामाची लवकर सुरुवात करण्यात यावी तसेच भूसंपादन लवकर सुरू करून स्थानिक तरुणांना रोजगार द्यावा यासाठी आज धुळे कोरडा विकास समितीचे प्रमुख रणजित राजे भोसले व इतर सदस्यांच्या नेतृत्वाखाली क्युमाइंग क्लब जेल रोड येथे धरणे आंदोलन करण्यात आले सदर प्रकल्पांना लवकर मंजुरी देऊन नोटिफिकेशन न काढल्यास समितीमार्फत तसेच जिल्ह्यातील युवकांमार्फत जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय या धरणे आंदोलनामध्ये रणजित राजे भोसले संतोष बापू सूर्यवंशी राजेंद्र खैरनार नरेंद्र अहिरे पी सी पाटील राजू रुस्तम दादा कोर रईस काझी विजय पाटील प्रभाकर पवार हुसेन भैया साडीवाले राजू डोमाळे सिद्धांत बागुल दीपक देसले चिंतन ठाकूर हर्षल परदेशी संदीप पाकले महेंद्र शिरसाठ महेंद्र अण्णा शेणगे दिलबर सिंग राजपूत हर्षल परदेशी श्याम भांबरे आदी कॉरिडोर समितीचे सदस्य धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते धुळे जिल्ह्यामध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प गेल्या दहा वर्षापासून मंजूर आहे त्या प्रकल्पाला चालना मिळावी प्रकल्पाचं चा काम लवकर सुरू व्हावं आणि स्थानिक रोज तरुणांना रोजगार मिळावा या संदर्भामध्ये आमची कॉरिडॉर विकास समिती आज या ठिकाणी धरणे आंदोलन करते दहा वर्षापासून प्रकल्प मंजूर आहे महाराष्ट्र शासनाच्या उच्चाधिकार समितीने त्याला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली पाणी आरक्षणाचा मंत्रिमंडळाचा ठराव झालाय आहे भूसंपादन जिल्हाभराचं सर्वेक्षण त्या, त्या, त्या पद्धतीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आलाय फक्त शेवटची या ठिकाणी भूसंपादनेची प्रक्रिया या ठिकाणी प्रलंबित आहे म्हणून आमची जी समिती आहे दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर विकास समिती आज या ठिकाणी धरणे आंदोलन करते आमची मागणी आहे की प्रकल्पाला चालना देण्यात यावी भूसंपादन लवकर करण्यात यावं हो। जर राज्य सरकारने या ठिकाणी लवकर निर्णय ना घेतला नाही तर धुळे जिल्ह्यामध्ये जे काही तरुण आहेत युवक आहेत बेरोजगार आहेत यांच्या वतीने या ठिकाणी समिती अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल